शेतकरी मित्रांनो, तुम्ही फुल शेती करताय का? परंतु अगदी थोड्या चुकांमुळे तुमचं नुकसान होतंय, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. फुल शेतीमध्ये पुढील गोष्टी महत्त्वाच्या असतात: जमिनीची मशागत, पाणी व्यवस्थापन, रोग आणि कीड नियंत्रण आणि त्यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे योग्य वाणाची निवड करणं. अनेक शेतकरी चुकीच्या वाणांची लागवड करतात आणि मोठ्या नुकसानाला सामोरं जातात आणि नंतर फुलशेतीचा नाद सोडतात. परंतु याच काळामध्ये ज्यांना योग्य वाण भेटला ते मात्र संधीचं सोनं करतात. मार्केटमध्ये अशी एक व्हरायटी आहे जी शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये जास्तीचं उत्पन्न देते, जी रोगाला अतिशय दणकट आहे, जिची उंची तीन ते साडेतीन फूट जाते, जिच्या फुलाचा आकार हा बॉल टाईप आहे आणि एक झाड दीड किलोपर्यंत तुम्हाला उत्पन्न देते आणि याची लागवड तुम्ही वर्षभर कधीही करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे फूल घट्ट असल्यामुळं याची टिकवण क्षमता जास्त काळ चालते आणि व्यापाऱ्यांच्या सर्वाधिक पसंतीची आहे ती म्हणजे आर्डो सीड्सची ड्रीम येलो. गेल्या अनेक वर्षापासून ड्रीम येलो ही मार्केटमध्ये चांगलाच भाव खाऊन आहे आणि फुल शेतीतील अनेक तज्ज्ञ शेतकरी देखील फक्त ड्रीम येलोलाच पसंती देतात. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही फुल शेतीची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.